हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर याच्या आधीचाच एक भाग तुम्हाला आला आहे, तर तो भाग पण नक्कीच बघा, खूप छान आहे, तुम्हाला उपयोगात येणारा असा व्हिडिओ आहे. गहू तांदूळ वर्षभर कसं टिकेल तो, आणि त्याच्यानंतरचा हा लगेचच दुसरा भाग सुरू केला आहे. तर इथे ना मी आज कांदे पण भरून ठेवले आणि हे कांद्याचे टलकर आहे, तर हे टाकून न देताय ना याचा मस्त असा एक उपयोग होतो आणि तो कशासाठी होतो, कशा पद्धतीने करायचं ना ते सर्व काही दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. एका बादलीमध्ये ना मी सर्व काही कांद्याचे टलकरं टाकले आणि त्याच्यामध्ये ना आता पाणी भरून ठेवायचे. तर 2 दिवस आहे ना हे पाणी असंच ठेवायचं, अर्धी बादली ठेवते आणि बाजूला ठेवून देते, व्यवस्थित झाकून ठेवते. आईने आंबे दिलेत, गुळांबा बनवायचा आहे, तर गुळ पण आणून ठेवलाय. हां, गुळांबा पण आईने दिलाय आणि हा बघा 1 किलो गुळ आणलाय. तर आज वेळ भेटला ना तर आज गुळांबा पण बनवणार आहे. आज दिवसभर भरपूर असे कामं केलेत, सर्व काही धान्य वगैरे भरून ठेवलं. त्याच्यानंतर आहे ना आता लगेच किचन आवरायला घेतला. किचनवरचे भांडे वगैरे सर्व काही किचन आवरून घेते. स्वच्छ किचन धुतला आणि वरतून जिना आहे ना पूर्ण झाडीत आले. तर धान्य भरलं आहे ना तर थोडंफार धान्य कचरा सगळे आपण कानी कोपरे झाडायला काढतो. त्याच्यानंतर मी सर्व काही टाक्या म्हणा, माझ्याकडे धान्य भरायला कोठ्या वगैरे आहेत ते सर्वच बाहेर नेऊन वाळत वगैरे घातले होते उन्हामध्ये. तर हे सर्व काही आवरून घेतले. आज फॅन पण साफ केले. सर्वात आधी सकाळी आहे ना सर्व काही घरातले फॅन स्वच्छ पुसून वगैरे काढले, लाईटचे बटणं वगैरे. तर फॅन पुसले ना का छान दिसतात, नाही तर काय होतं पांढरे फॅन असतात ना तर खराब दिसतात. त्याच्यामुळे ना 8-10 दिवसातून आहे ना एकदा तरी फॅनवर हात मारायलाच लागतो. किचन आवरून झाला, घर झाडून घेतलं आणि इथे ना आता फरशी पुसून घेते. तर प्रत्येक रूममध्ये पाणी बदललं आहे भरपूर. आज आहे ना सर्व काही धान्य भरल्यामुळे ना सगळ्या घरामध्ये धुळण धुळच झाली होती. तर सर्व काही फरशी व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतली आहे. आणि बेडवर तुम्ही बघाल ना तर भरपूर असे कपडे बाहेरून कपडे काढलेत ना, त्यांच्या घड्या घालायच्या आहे आणि 5-7 साड्यावरती ठेवले तर त्या फॉल बिडिंगला द्यायच्या आहे आणि ब्लाऊज पण शिवायच्या आहेत. त्याच्यानंतर आधीने ना नवीन त्याचे वह्या पुस्तक आहेत ते ठेवले, तर ते त्याला कपाटामध्ये ठेवून द्यायचे आणि जे जुने आहेत ना ते काढून ठेवले बाहेर. तर असाच घरामध्ये पसारा चालू राहते, असेच प्रत्येकाच्या घरात असंच असतंय. तर आता नाही तर मस्तपैकी आंबे कापले आणि आता जरा वेळ आंबे खात बसतो आणि त्याच्यानंतर सगळे काही कामं झाल्यानंतर आहे ना छान अशी फ्रेश वगैरे झाली. आंघोळच केली होती, कारण दिवसभर ते धान्य भरल्यामुळे ना भरपूर दमले होते, थकवा आला होता. त्याच्यानंतर व्हिडिओ शूटिंग वगैरे काहीच काढली नाही, तिथंच आहे ना व्हिडिओ स्टॉप केला. आणि हा दुसरा दिवस आहे, तर माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि एकीकडे ना आता फ्रीज आवरायला घेतला आहे. 8-10 दिवसात आहे ना फ्रीज आवरायलाच लागतो, नाही तर आहे ना खराब होतो. कसं आपण घाईताई कुठे पण कोणती वस्तू ठेवतो, आपले हात वगैरे लागतात फ्रीजला, त्याच्यामुळे ना वरवर का होईना पण 8-10 दिवसातून आहे ना फ्रीज व्यवस्थित पुसून घेते. किचनवर तुम्हाला भरपूर भांडे दिसत असतील तर ते काही भांडे ना मला भरून ठेवायचे, त्याच्यामुळेच आहे ना वरती भांडे ठेवलेत. तर छान असा फ्रीज वगैरे आवरून घेतला, पुसला. दररोज तर वरवर हात मारूनच घेते फ्रीजमध्ये, पण 8-10 दिवसातून आहे ना व्यवस्थित पुसून काढते, नाही तर काय होतं फ्रीजचा आहे ना वास येतो आणि फ्रीजवर आहे ना पिवळे डाग वगैरे पण पडतात. कधी आपलं स्वयंपाकाचे हात असतात, तेलकट हात असतात, तर आपण पटकन फ्रीज उघडतो स्वयंपाकासाठी, भाजीपाला वगैरे घेतो ना, त्यामुळं फ्रीज उघडतो. आणि फ्रीजमध्ये काहीच काय वस्तू ठेवताना आहे ना झाकून ठेवायची, उघडं वगैरे काहीच ठेवायचं नाही, अन्न वगैरे, नाही तर काय होतं वास लागतो त्याच्यात. आपण लसूण सोलून ठेवतो, काहीच काही भाजीपाला वगैरे ठेवतो ना, तर त्याचा आहे ना अन्नाला वास लागतो, त्याच्यामुळे आहे ना झाकणं लावून ठेवायचे. बरेच ठिकाणी आहे ना दूध वगैरे किंवा काही अन्न वगैरे असलं ना तर फ्रीजमध्ये उघडंच ठेवतात, पण उघडं ठेवायचं नाही, व्यवस्थित झाक मस्तपैकी फ्रीज पुसून वगैरे काढला. आणि फ्रीजमध्ये ना आज भाजीपाला पण नाही, सगळा काही भाजीपाला संपला आहे. तर आज रविवार आहे, तर आज सर्व काही भाजीपाला आणून व्यवस्थित नीटनेटका करून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हिरवी मिरची आणेल होती तर तिचे ना देठ मोडून ठेवते आणि व्यवस्थित एका डब्यामध्ये भरून ठेवायची. हिरवी मिरची असो, टोमॅटो असो, कढीपत्ता, कोथिंबीर, जे काय आपल्या घरात भाजीपाला असतो ना व्यवस्थित ठेवायचा, कारण आत्ता भाजीपाला आहे ना खूप महाग आहे आणि असाच कसा पण ठेवला ना तर तो पटकन खराब पण होऊन जातो. त्याच्यामुळे ना व्यवस्थित भाजीपाला आणल्यानंतर आहे ना वेळेत वेळ काढून आहे ना नीटनेटका करून भरून ठेवायचा. त्याच्याने ना आपला फ्रीज पण आहे ना मोकळा आणि सुटसुटीत दिसतो. असाच भाजीपाला ठेवला ना तर फ्रीज पण आहे ना खूप भरल्यासारखा दिसतो. त्यावेळेस फ्रीज साफसफाई करायला काढतो ना तर त्याची लाईट बंद करायची. बरेच ठिकाणी ना फ्रीजच्या लाईटी चालू ठेवूनच फ्रीज साफ करतात, पण असं करायचं नाही, शॉक वगैरे लागू शकतो, त्याच्यामुळे ही एक काळजी घ्यायची. काल दोरीचा पडदा आहे ना धुवून टाकला होता आणि समोरचा जो मेन दरवाजा आहे ना त्याला मी माळी लावलेल्या होत्या सफेद कलरच्या, त्या पण धुवून टाकल्या होत्या. तर आता त्या पावसाळ्यामुळे ठेवून देणार आहे, पावसाळ्यामध्ये ठेवल्या ना तर त्या खराब होऊन जातात, त्याच्यामुळं मी काय करते 4 महिने ना त्या माळी ठेवून देते. आणि आता नाही तर हा पडदा व्यवस्थित लावून देते, कारण मस्त असा वाळला आहे आणि मला तो पडदा लावला नाही ना का आवडत नाही, करमत नाही, त्याच्यामुळे ते पडद्यानं आहे ना जरा एक वेगळाच हॉलला आणि किचनला लुक पण येतो. तर स्टीलचा रॉड आहे तो स्वच्छ पुसून घेतला आहे आणि तो पडदा आहे ना आता लावून देते. आणि असा पण तो पडदा आहे ना आत्ता सध्या मी वरतीच ठेवला आहे, कारण माझी भाची इथं आहे आणि ती दररोज माझ्याकडे येते. तर आल्यानंतर आहे ना मला असं वाटतं का तिचा हात वगैरे काही अटकायला नको त्याला, कारण आपला मोठे माणसाचा पण जाता येत आहे ना कधी कधी हात वगैरे अटकतो, कधी मानच अटकते, त्याच्यामुळे ती तर लहानच आहे. त्याच्यामुळे ना मी आत्ता सध्या आहे ना तो वरतीच ठेवून दिलेला आहे, खाली म्हणजे असं लोंबता ठेवतच नाही. आणि तो पडदा आहे ना खूपच छान दिसतो, त्याच्याने ना एक वेगळाच म्हणजे किचनला आणि हॉलला लूक येतो, त्याच्यामुळं मी तो लावतेच. मला तो ठेवून दिल्यानंतर आहे ना आवडत नाही. जेव्हापासून मी घेतला आहे ना तेव्हापासून तो लावते. तर दोन्ही पडदे ना मी हे 700 रुपयाचे घेतले आहे, नाशिकलाच घेतलेत. घराची एक अशी गोष्ट असते का तुम्ही किती पण घर सजवा तरी ते कुठेतरी कमीच पडतं, त्याच्यामुळं किती काही करा ते पूर्ण घराचं कधी होत नाही. तर आता घर आहे ना झाडून काढायचं आहे, तर इथे ना बेडशीट वगैरे व्यवस्थित झटकून वगैरे घेते आणि बेडशीट झटकल्यानंतर आहे ना सोफा आवरून घेते, सगळी काही साफसफाई करून घेते आणि त्याच्यानंतर घर झाडून घेते. दोन्ही बेडच्या खिडक्या उघड्या असल्यानंतर आहे ना इतकी मस्त थंडगार हवा सुटते ना, तर फॅन पण लावायची गरज येत नाही, इतकी छान अशी दोन्ही खिडक्यांनी हवा येते. आणि जी समोरची खिडकी आहे ना तिकडच्या बाजूला गार्डन आहे, तर त्या खिडकीतून तर खूपच छान दिसतं, कारण आहे ना बेडमध्ये गेलं ना का पहिलं आधी आहे ना हिरवे झाडं वगैरे दिसतात, तर खूप छान वाटतं बेडमध्ये पण. तर झाडून झाल्यानंतर फरशी पण पुसायची आहे, तर एक एक काम आहे ना आवरीतच घेते सर्व काही. आणि दुपारपर्यंत आहे ना मग हे सगळेच कामं आवरून जातील, त्याच्यानंतर पुढचे कामं करायचे आहेत. भरपूर असे कामं आहे घरी असल्यानंतर आहे ना भरपूरच कामं राहतात, तो काही विषय नाही. आणि मला असं पण काम करायला आवडतं. तर फरशी पुसायच्या आधी आहे ना मी दररोज टॉयलेट बाथरूम फरशी पुसायच्या आधीच धुवून घेते, कारण आधीच टॉयलेट बाथरूम धुतल्यानंतर आहे ना इथं असं पाणी वगैरे पडतं, बेसिंग वगैरे धुताना मग ते दोन दोन वेळेस पुसायला वगैरे किचनवरचे सर्व काही कामं आवरून झाले, जेवणं झाले, किचनवरचे भांडे वगैरे सगळेच कामं आवरून झाले. बाकी भांडे आहेत बाहेर ठेवलेत घासायला. तर आता मी काय करणार आहे, माझ्या किचनमध्ये ना खूप भांडे, खूप म्हणजे विचारूच नका एवढे घरामध्ये भांडे आहेत. तर आता कसं आम्ही घरामध्ये 3-4च माणसं असतो, तर एवढे भांड्यांची गरज पण नाही आहे. आणि मग काय होतं, लागले ना काही एक एकच काढायचे, मग घासायला पडतात. माझ्याकडे कमीत कमी 20 ते 25 ग्लास आहे, दररोजचे तेवढे ग्लाससुद्धा घासायला असतात. तर मग भरपूर असे भांडे आहेत जे मी वापरत नाही ना, ते पण कधी कधी घासायला वगैरे निघतात, काही पण आपण छोटे मोठे गोष्टींसाठी काढतो. तर आत्ता आहे ना मी किचनमधले ना भरपूर भांडे ना ठेवून देणार आहे आणि मोजकेच भांडे वापरायला ठेवणार आहे. तर ठेवताना पण वरती जिन्यामध्ये एक टाकी, सॉरी एक कोठी रिकामी आहे धान्याची, तर ती पूर्ण रिकामी स्वच्छ केली आहे, तर तिच्यामध्ये ना सर्व भांडे ठेवते. मग जेव्हा कधी लागले, काही पाहुणे रावळे आले, कोणी आलं स्वयंपाकाला वगैरे लागलं ना, तर पटकन घेऊन येता येतं. पण मग आत्ता आहे ना एवढे भांडे वरती ठेवणारच नाही, सगळ्या ट्रॉल्या अशा भांड्यांनी पॅक झाल्या आहे. तर चला जे भांडे ठेवून द्यायचे ना ते ह्या पाटीमध्ये काढते आणि वरती नेऊन ठेवते. तर आता हा पोळपाट आहे, याची पण मला गरज नाही आहे, कारण माझ्याकडे एक पोळपाट आहे वापरायला, तर उगीच हे ठेवून आणि पसारावरती ठेवायच्यापेक्षा आहे ना मग ठेवूनच देते. हे पोळपाट, बाकीचे एवढे लाटणे यांची गरज नाही आहे.
मला भांडे लावलेले आवडतात, पण कसं आता फर्निचर असल्यामुळे ना रॅक वगैरे मांडता येत नाही. नाही तर रॅकला भांडे असले ना का त्याच्याने किचन खूप भरल्यासारखं आणि मस्त दिसतो. आणि आत्ता सध्या एवढे भांड्यांची मला गरज पण नाही, असे ते भांडे दिसते नाही, ट्रॉल्यांमध्ये असतात. आणि जेव्हा कधी साफसफाईला ट्रॉल्या काढल्या ना का ते भांडे पण घासायला लागतात, पुसायला लागतात, म्हणजे सगळ्याच गोष्टी त्याच्यापेक्षा आहे ना मी ठेवूनच देते. आत्ता आई आली होती तर ती पण मला म्हणे एवढे भांड्यांची गरज नाही तर ठेवून दे, तर तीच स्वतः भरीत होते. पण तिला म्हटलं नको, जे मला पाहिजेले ते मी वरती ठेवते, जे नाही वापरायचे ते ठेवून देते. तर म्हणजे कसं जेच त्याच्या हाताने जेच ते भरलं ना बरं असतं, आपल्याला समजतं कोणतं भांडं हवं आहे कोणतं नको आहे. आणि एक बेडचा लॅपट आहे ना तो पण पूर्ण भांड्याने भरलेला आहे, तर त्याच्यामध्ये ना पातिले, कढया, कुकर वगैरे तेच आहे. तर ते ठीक आहे, ते फक्त आता व्यवस्थित लावून ठेवणार आहे आणि ते लॅपटवरचे भांडे तसेच ठेवते. पण हे बाकीचे लहान सहान आहे ना हे सगळेच भरून ठेवते. तर इथे बघा एवढा टब भरला आहे भांड्यांनी. आणि ही माझ्या लग्नाची विळी आहे, तर तिचा आहे ना स्क्रू हरवला आहे, तर आता ती पण मी अशी वापरत नाही, मला सुरीच लागते, तर ती पण ठेवून देते. एवढे भांडे काढलेत, बाकीचे बाहेर घासते, त्याच्यामुळे ते निघाल्यानंतर ते पण भरून ठेवणार आहे. तर असे छोटे मोठे ना सगळे काही भरून ठेवते, फक्त जे लॅपटला पातिले वगैरे आहेत ना ते तसेच ठेवणार आहे.
भांडे पण घासून झाले आणि भांड्यांमधून कोणते कोणते भांडे ठेवून द्यायचे होते ना तर ते पण काढायला घेतले. तर एवढी टोकरी भरली आहे ठेवून द्यायच्या भांड्यांची.
संध्याकाळचे 8 वाजले तर इथे ना पुऱ्या तळायला घेतल्यात, आमरस पुरी बनवायची आहे आज संध्याकाळचा. जरा शॉर्टकटच स्वयंपाक केला आहे. सकाळी वरण भात भाजी पोळी बनवली होती.
मेथीची भाजी आणली होती ती निवडून ठेवले. ज्योतीच आली होती बसायला, तर तिनं आणि मोनानी दोघींनी निवडून ठेवली आहे. मशरूम उद्या बनवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये काही भेंडी, कोथिंबीर वगैरे आहे. हे बघा जेवणं झाले तर कसं किचनवर पसारा आहे. आता हे सर्व काही आवरते. अजून तर गुळांबा पण राहिला आहे बनवायचा, बघूया जसं आवरेल तसं बनवते. तिथं जिन्यामध्ये तुम्ही बघाल तर भांडे काढून ठेवले, ते ठेवून द्यायचे आहेत, तर ते तिथं ठेवले, ते टाकीत भरून ठेवते.
व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.